Kala Darpan News.
करवीर पोलीस ठाणे यांच्याकडून नवीन कायदे जनजागृती मोहीम. वार सोमवार, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस, सायंकाळी चार वाजता. ठिकाण वसंतहरी मल्टीपर्पज हॉल, फुलेवाडी नाका, कोल्हापूर, गगनबावडा रोड, शिंगणापूर फाट्याजवळ, करवीर पोलीस ठाणे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली. या अनुषंगाने सामान्य जनतेला त्याची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, जिल्हा कोल्हापूर, श्रीमती जयश्री देसाई मॅडम तसेच करवीर पोलीस ठाणे निरीक्षक अधीक्षक श्री शिंदे साहेब यांचे मार्गदर्शन करून सहकार्य लाभले. तसेच प्रमुख फौजदारी कायद्यामध्ये बदल माहितीपर चर्चासत्र आयोजन करण्यात आले. तसेच सूत्रसंचालन कोल्हापूर करवीर पोलीस ठाण्याचे गोपनीय विभागाचे पोलीस श्री अविनाश पवार यांनी केले. तसेच प्रत्येक गावोगावी व खेडेपाडी कायद्याचे जनजागृती मोहीम राबविण्यात आली. यावेळी श्री अविनाश पवार, कार्तिकी तोरणे, सौ रेणुताई पवार पत्रकार, अर्जुन पवार पोलीस मित्र, सौ शोभा खेडकर, सर्व गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण मंडळे, विद्यार्थी, महिला बचत गट, महिला पदाधिकारी मंडळे, पालकवर्ग, व्यापारी, दुकानदार, पोलीस मित्र संघटना, पोलीस पाटील, सुज्ञ नागरिकांनी उपस्थित राखली. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सौ जयश्री मॅडम व करवीर पोलीस ठाणे निरीक्षक अधीक्षक श्री शिंदे साहेब यांनी कायद्याचे पालन, जनजागृती मोहीम विश्वासाने समजावून सहकार्य केले. तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी अप्पर पोलीस सौ जयश्री मॅडम, करवीर पोलीस ठाणे निरीक्षक अधीक्षक श्री शिंदे साहेब यांना वृक्षारोपण देऊन अभिनंदन केले. तसेच पोलीस मित्र संघटनेने आपले मनोगत व्यक्त करून आभार मानले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.